श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर ज्येष्ठ अमावस्या ती कधी आहे? 5 जुलैला आहे की 6 जुलैला आहे? आणि त्या दिवशी आपल्याला स्नान, दान, खास मुहूर्त कसे आहेत, दान करण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, तर आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. त्याचे उपाय मी छोटे छोटे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येतच असते. जून महिना संपून आता जुलै महिना सुरू झालेला आहे आणि ती जुलै महिन्यातील अमावस्येला खास महत्त्व आहे, कारण ही अमावस्या झाल्यावर आषाढ महिना प्रारंभ होत आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, पितरांना नैवेद्य दाखवणे आणि दान धर्म करणे इत्यादी शुभ मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या कृष्ण पक्षाच्या शेवटी येते आणि पौर्णिमा प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शेवटी येते. हिंदू पंचांगानुसार एक वर्षात एकूण 12 अमावस्या नमूद आहेत, जाणून घ्या. तर हिंदू कॅलेंडरच्या चौथ्या जुलै महिन्यातील अमावस्या कधी आहे आणि त्याचं स्नान आणि दान करण्यासाठी कोणता शुभ काळ आहे, मी ते सांगणार आहे. दर्श अमावस्या, त्याची तारीख आहे 5 जुलै, वार शुक्रवार, दर्श अमावस्या. या दिवशी आपल्याला कोणते शुभ कार्य करायचे आहे? शुभ कार्य करायचे नाही आहे, मनाई आहे, कारण अमावस्येला शुभ कार्य हे केले जात नाही. ज्येष्ठ कृष्ण अमावस्या तिथी ही पहाटे 5 जुलै रोजी पहाटे 4 वाजून 57 मिनिटांपर्यंत सुरू होईल आणि 6 जुलै रोजी पहाटे 4 वाजून 26 मिनिटांपर्यंत ही अमावस्या चालेल. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? या दिवशी आपल्याला आषाढ अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. असे मानले जाते की स्नान केल्यानंतर दान करावे. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही म्हणजे सूर्योदयापूर्वी स्नान करणे शुभ मानले जाते. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4 वाजून 8 मिनिटांपासून सुरू होईल आणि 5 वाजून 29 मिनिटांपर्यंत चालेल. दानासाठी शुभ मुहूर्त कुठला आहे? तर आषाढ अमावस्येच्या दिवशी दानाचा शुभ मुहूर्त 7 वाजून 13 मिनिटांनी चालू होतो, तो 8 वाजून 57 मिनिटांपर्यंत असेल. यानंतर सकाळी 8 वाजून 57 मिनिटे ते 10 वाजून 41 मिनिटांपर्यंत दान करणे शुभ मानले जाते. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 58 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. या मुहूर्तात दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर आषाढ अमावस्येच्या दिवशी काय करावे? अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करावे, आंघोळ वगैरे करावे, त्यानंतर सूर्याला अर्घ द्यावे. या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला आपण पाणी पण द्यायचं आहे, पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे, गरजूंना अन्न, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू आहेत ते आपल्याला दान करता येत असेल. आपल्या ऐपतीनुसार, आपल्या परिस्थितीनुसार आपण ते दान पण करू शकतो. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला आपल्याला दिवा लावायचा आहे. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी शनिदेवाचे दर्शन घेतलेले अत्यंत उत्तम आहे. त्याच्यामुळे आपल्याला शनिदेवाची पण कृपा आपल्यावर राहते.
महिना हा भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढ महिन्यात उपवास आणि सणांना महत्त्व आहे. हा हिंदू दिनदर्शिकेतील चौथा महिना आहे. या काळात भगवान विष्णूंची पूजा केल्याने सुख समृद्धी येते. पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. अनेकदा कळत नकळत केलेल्या चुकांमुळे माणसांना पितृदोषांना सामोरे जावे लागते. तर या अमावस्येला तुम्ही गंगा नदीत स्नान केल्याने किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्याने पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते. यावर्षी आषाढ अमावस्या म्हणजेच 5 जुलैला उद्या शुक्रवारी असणारच आहे. तर अमावस्येच्या पितृदोषापासून मुक्ती होण्यासाठी आज उपाय सांगते. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या ही असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार कुटुंबात आपल्या कोण जर आपल्या घरात मेले असेल म्हणजेच मरण पावले असेल तर पूर्वजांनी विधिवत अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आईवडिलांना अपमान केला आहे म्हणजे ज्या लोकांनी आईवडिलांचा अपमान केलेला आहे त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष म्हणतात. याशिवाय रवी आणि कडुनिंबाच्या झाडाची कत्तलही ही पितृदोष निर्माण करते. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणीत वाढ होते. यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गाई यांना खाऊ घालणे, त्यासोबतच त्यांना पाणी देणे यामुळे पण आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद लाभतो. असे म्हटले जाते की जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप अगरबत्ती अर्पण करावी. यासाठी काळ्या पितरांचे या काळात पितरांचे स्मरण करून ध्यान करावे. तर हा आहे छोटे छोटे असे उपाय आहेत. त्या दिवशी माता लक्ष्मीचा पण वार आहे. घरामध्ये माता लक्ष्मीला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे. तर घरामध्ये स्वच्छता करा. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये गोमूत्र, मीठ, हळद पाण्यामध्ये आपण टाकून स्वच्छ करायचं आहे. कापूर टाकायचा आहे. अमावस्येच्या दिवशी कापूर जाळणं तर खूप चांगलं असतं, अत्यंत फलदायी असतं. पण अमावस्येला तर हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. अमावस्येला आपल्या घरामध्ये आपल्याला कापूर जाळायचा आहे म्हणजे जाळायचाच आहे. कापूर जाळल्याने जी निगेटिव्ह असते, जी वाईट नजर असते, जी करणी बाधा असं काही केलेलं असेल तर तेही आपल्या घरावरून निघून जाते. अमावस्येला हा प्रयोग केला तर तुमच्या जीवनामध्ये आनंद येईल, तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट येईल. जी थांबलेली अडथळे आलेली कामे वगैरे असतील ते मार्गी लागतील. घरामध्ये नवरा बायकोचे भांडण पटत नसेल, काही होत असेल तर ते बेडरूममध्ये मिठाचे खडे ठेवा आणि ते 15-15 एका डबीमध्ये मिठाचे खडे ठेवा बेडरूममध्ये आणि ते 15-15 दिवसांनी बदलत चला. तर खरंच हा उपाय खूप सरळ आहे, सोपा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्कीच केला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.